अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब शिवाजी को कोण पकडेगा हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला. आणि त्यावेळेला तेलंगणाचा सिद्धी जोहर कडवा पठाण आणि फाजल खान प्रचंड अशी फौज घेऊन पन्हाळगडाकडे निघालेला आहे. आणि अशा वेळेला माझा राजा या वेढ्यामध्ये अडकलेला आहे. काय करावं सुचेना. मार्च महिना गेला, एप्रिल गेला, मे जूनही गेला आणि आता मात्र काय करावं कळेना. आणि मग काय घडलं? काय काही सुचणार शिवबाला हो, काही सुचणार शिवबाला, सिद्धीने घातला घाला हो, सिद्धीने घातला घाला. आणि अशा वेळेला शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. राजांनी काय केलं? निरोप सांगा माझा. काय आलो शरण सांगा सिद्धीला होते तुम्हाला गड किल्ल्याला, उद्या करतो दस्तखत येतो तुमच्या भेटीला, आजी तुमच्या भेटीला,
तुमच्या भेटीला
तुमच्या भेटीला. शक्तीपेक्षा युक्ती महत्वाची असते. राजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा तो म्हणजे शिवा काशीद, त्याला बोलावून घेतलं आणि विचारलं, शिवा, हे शिवा, आमचं रूप घेऊन सिद्धीला भेटायला जातोस? आणि शिवा म्हणाला, भाई राजे जातो की, पण शिवा, हे शिवा, याचा काय परिणाम होईल माहितीये तुला? शिवा म्हणाला, भाई राजे जातो की, आणि याचा परिणाम, मी जर सिद्धीला भेटायला गेलो तर सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच ना राज. पण राज, राज तुम्ही सुखरूप विशाळगडावरती पोहोचलात ना राज, तर माझ्या जीवाचं सोनं होईल हो राज. एवढी संधी द्या की राजा, एवढी संधी द्या. त्यावेळेला माझ्या राजाने शिवाला कडकडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला आणि शिवा म्हणाला, राजा राजा आमच्यासारख्यासाठी आपल्या डोळ्यातून अश्रू आलं, आणखी काय पाहिजे या शिवाला? पडलेल्या एका टिपासाठी मरण पत्करेल हा शिवा. आणि मग ठरल्याप्रमाणे सहाशे मावळे बाजी प्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले. तो दिवस कोणता होता? तो आजचा दिवस होता, बारा जुलै सोळाशे साठ. आणि म्हणून बाजी प्रभूंना वंदना. निघाले कसे रात्रीच्या पहिल्या प्रहरास बारा जुलै सोळाशे साठ, रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गडा उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती.
कसे कसे? शिव पालखीत बाजी संगती, शिव पालखीत बाजी संगती,
दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. एका पालखीत शिवाजी राजा बसलेले आहेत आणि दुसरीकडे शिवा काशीद बसलेला आहे. रात्रीच्या पहिल्या प्रहरास दहाच्या सुमारास गडा उतरण्यास शुभ पालखीत बाजी संगती.
शिव पालखीत बाजी संगती, शिव पालखीत बाजी संगती.
पावसानं ओली झाली धरती,
पावसानं ओली झाली धरती, पावसानं ओली झाली धरती.
रात अंधारी मावळ चालती.
रात अंधारी मावळ चालती, रात अंधारी मावळ चालती.
दुसऱ्या पालखीत शिवा काशीद मोठ्या रुबाबात चालला. दादा दोन दिशेला दोन पालख्या केलेल्या आहेत. त्यापैकी एका पालखीला खानाच्या सैन्यानं गराडा घातला. पालखीतनं शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बातमी आली, हुजूर हुजूर शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. आणि कडाडला सिद्धी, ए शिवाजी भाग गया, फिर ये कौन है? ए सच बता तू कौन है? शिवा हसला आणि म्हणाला, अरे मैं हूं शिवाजी. तोवर पुन्हा एकदा सिद्धी रोखून बोलतोय, ए सच बता, सच बता वरना मारा जाएगा.
आणि शिवा हसला आणि त्याला म्हणला, अरे अरे जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो असलो ना तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय, हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडला सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली, शिवावर धरल्या गेली, शिवा मारला गेला आणि शिवा संपला, शिवा संपला. ज्याने स्वराज्यासाठी, छत्रपती शिवाजी राजांसाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्या शिवा काशीद यांना शाहिरी मानाचा मुजरा. पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली होती आणि बाजी म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही या खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. पण राज म्हणतायत, नाही बाजी, बाजी जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय ना, आता जे होईल ते मिळून करू. पण बाजी म्हणतायत, राज नाही, राज राजा ऐका की राज, ओ राजा लाख मेले तरी चालती, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. तुम्ही सुखरूप विशाळगड गाठा आणि तुम्ही पोहोचलात की आम्हाला तोफेचा इशारा द्या. जोवर आपण पोहोचणार नाही तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, हे वचन आहे आता बाजीचं. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला बाजी प्रभूंचा आणि राजांचा संवाद चाललाय. काय होत आहे काय? उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथन जावा, तोफ उडवावा द्यावा इशाऱ्याला, तुम्ही गेले पाहिजे, आलो आलो आता जितीला, मी ठार करतो सिद्धी, बाजीचा चावतो वार करतो मी ठार, दुष्ट शत्रूला सर्व सत्य व्हावा याच भक्ताला. राजा राजा आपण जा राजा, मी थांबतोय तो. वचन दिलं बाजीनं राजांना. आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रसंग घडला? काय? रक्ताने भिजले बाजी, थांबाया होईना राजी, तमा नाही मला र बाजी, बाजी लावी शिवाजी बाजी, कधी पोचल तेथे गडावरी.
कधी पोचेल तेथे गडावरी.
इंच इंच अंगावरती जखम झालेली आहे आणि त्याच वेळेला सुंदर असा वार बाजीला लागलेला आहे गोळीचा. आणि अशा वेळेला रक्त बंबाळ झालेला बाजी. बाजी म्हणतायत, राजा, हो राजा, आपण अजून गडावरती पोहोचणार नाही राजा. जोवर आपण गडावरती पोहोचणार नाही, तोफांचा आवाज कानावर येणार नाही, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही राजा, तोवर या बाजीचा प्राण जाणार नाही. आणि त्याच वेळेला तोफांचा आवाज झाला. इशारा बाजीला तोफेचा गोळा. राजा, राजा, आपण पोहोचलात राजा. या बाजीचा शेवटचा मुजरा घ्या राजा, या बाजीचा शेवटचा मुजरा घ्या. आवाज कडाला, इशारा बाजीला तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा प्राण,
घेऊन गेला बाजीचा प्राण, घेऊन गेला बाजीचा प्राण, दिल्या शब्दाची ठेवली
बाजीने
बाजीने केले जीवाचे रान, बाजीने केले जीवाचे रान.
आणि म्हणतायत राजे, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतली माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, तिथे सुगंध येईल बाजीच्या पराक्रमाचा. जर का खिंडीला काल लावला तर बोल ऐकू येतील. महादेव! महादेव! असे होते स्वराज्य सूर्य, दाविले शौर्य, वर्णवे कार्य, लढली ती गजापूरची खिंड.
लढली ती गजापूरची खिंड, लढली ती गजापूरची खिंड.
वीर बाजी प्रभू बलदंड.
अजरामर केली अजरामर केली पावन.